arvi vidhansabha क्षेत्रात शिवसेनेचा उबाठा गटाचा स्वबळाचा नारा. आर्वी, आष्टी आणि कारंजा तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय.
सार्वत्रिक निवडणूक, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या विषयाला धरून आर्वीमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि कार्यकर्त्यांची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असं तय झालं का आम्ही शिवसेना म्हणून स्वतंत्र लढण्याच्या मनस्थितीत आम्ही आज आलेलो आहोत. त्यामुळे आमची पूर्वतयारी स्वतंत्र लढण्याची झालेली आहे. त्यामुळे भविष्यात आम्ही आमची ताकद दाखवून देऊ.
आर्वी येथील विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत हा निर्णय जिल्हा सहसंपर्क प्रमुख सीतारामजी भुते, जिल्हा प्रमुख आशिष पांडे, युवा सेना जिल्हा प्रमुख महेश चौधरी आणि आर्वी विधानसभा प्रमुख प्रदीप काळे यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आलाय. शिवसेनेने आर्वी नगर परिषदेतील 25 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच आर्वी, आष्टी, कारंजा तालुक्यातील 13 जिल्हा परिषद व 26 पंचायत समिती सदस्य पदासाठी उमेदवार घोषित केले. पक्षाने स्थानिक बेरोजगारासाठी नगर परिषदेच्या रिकाम्या जागांवर व्यापार संकुल उभारणे, वाढवलेला मालमत्ता कर पूर्वस्थितीत आणणे, अनियमित पाणीपुरवठा नगर परिषदेकडे हस्तांतरित करणे, घनकचरा प्रश्न सोडवणे आणि महिलांसाठी स्वच्छतागृहे उभारणे यांसारखी आश्वासने दिली. बैठकीत संघटन बांधणीवर भर देत स्थानिक प्रश्नांच्या आधारे विरोधकांना पराभूत करण्याची रणनीती आखण्यात आली. जिल्हाप्रमुख आशिष पांडे यांनी सांगितले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष युवकांना प्राधान्य देत पारदर्शक प्रशासन देईल आणि आर्वी शहरात सकारात्मक बदल घडवेल. या बैठकीस विधानसभा प्रमुख नानसिंग बावरी, सनी गौतम, गुड्डू गावंडे, संगीता कडू, विपुल चौधरी, मनीष अरसड, शक्तिसिंग टाक, अनिल देशमुख, सर्वेश देशपांडे, अभय ढोले, मिलिंद लंगडे, विनायक हेडाऊ, छगन खोडकर, रमेश मडामे, शैलेश मदणे, मुरली पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेनेच्या या स्वबळाच्या निर्णयामुळे आर्वी परिसरातील राजकीय समीकरणांना नवे वळण मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मलिक पटेल, Jansangramnews, Arvi.